ही स्वअस्तित्वासाठी असलेली लढाई आहे.
तो अंबरनाथमध्ये आपण बघितलं असेल, दोन्ही ब्रँड एकत्र आले होते, पण त्याचा भोपळा फुटलाय.
मुळात प्रश्न हा आहे की इतकीच जर मराठी माणसांची काळजी होती तर राजसाहेबांनी शिवसेना का सोडावी? दुसरा प्रश्न उद्धवजींना आहे की एवढीच जर मराठी माणसांची काळजी होती तर राजसाहेबांना कशाला जायला द्यायचं?
मनसेने तर ऐन टायमाला बिचारे ते कार्यकर्ते जीवाचं रान करतात 5 वर्ष एखादी निवडणूक लढवण्यासाठी. त्यांना 1 तास आधी सांगितलं की तुम्ही फॉर्म नाही भरायचा.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही बंधूंची आज युती झालेली आहे. जाहीर पत्रकार परिषद घेत त्यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ठाकरे गट आणि त्यासोबतच मनसेच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला आणि ही युती झाल्याबद्दल एकमेकांचं अभिनंदन सुद्धा केलं. एकंदरीतच ठाकरे ब्रँड आणि येणाऱ्या महानगरपालिकामध्ये या ठाकरे ब्रँडचा कितपत इफेक्ट होतो हे आज आपण जाणून घेणार आहोत. आणि माझ्यासोबत आत्ता आहे शिंदे सेनेचे पदाधिकारी. सध्या मी डोंबिवलीच्या मध्यवर्ती शाखेच्या बाहेर आहे आणि या ठिकाणी आपण आता ह्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया काय?
ही स्वअस्तित्वासाठी असलेली लढाई आहे. मुळात आता सगळ्यात सुरू आहे प्रकार की मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी दोघे बंधू एकत्र येत आहेत. मुळात प्रश्न हा आहे की इतकीच जर मराठी माणसांची काळजी होती तर राजसाहेबांनी शिवसेना का सोडावी? पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न उद्धवजींना आहे की एवढीच जर मराठी माणसांची काळजी होती तर राजसाहेबांना कशाला जायला द्यायचं? म्हणजे आता संपत चाललेली जी अस्तित्व, म्हणजे त्यांचं जे अस्तित्व आहे ते कुठेतरी पुन्हा नव्याने प्रयत्न करू, मग मराठी माणसाचा मुद्दा पुढे करू, मग मुंबई मराठी माणसापासून दूर होते हा मुद्दा दूर करू, हे फक्त त्यासाठी स्वतःच्या अस्तित्वासाठी चाललेले प्रयत्न, बाकी काही विशेष काय नाही. आणि त्याचा कुठेही परिणाम होईल असं मला वाटत नाही, कारण जे मूळ जे जे सैनिक आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टी अगोदर बघून झालेल्या आहेत. आणि मुंबईची तुम्ही जी परिस्थिती बघाल तर मुंबईमध्ये तो जो जुना जो सैनिक होता तो आता शांत बसलेला आहे, पण त्यांनी हे सगळं बघून झालेलं आहे आणि खरं कोण आणि खोटं कोण आहे त्यांनाही माहिती झालेलं आहे. येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला दिसून येईल.
नक्कीच. तुम्हाला काय वाटतं ह्या युतीबद्दल? कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरे ब्रँडची जादू किती चालेल?
ब्रँड सध्या एकाच ब्रँडची जादू चालते जो 24 तास कार्यरत आहे. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असल्यानंतर झाले तेव्हापासून आपण बघितलं असेल की त्यांनी जो महाराष्ट्रात कामाचा झंझावात उभा केलेला आहे त्यापुढे कुठलाही ब्रँड हा टिकणारा नाहीये, हे लोकांनी या येत्या नगर परिषद नगरपालिका निवडणुकांमध्ये दाखवून दिलं. आपण बघितलं असेल की नगरपालिका निवडणुकांमध्ये मनसेने तर ऐन टायमाला बिचारे ते कार्यकर्ते जीवाचं रान करतात 5 वर्ष एखादी निवडणूक लढवण्यासाठी. त्यांना 1 तास आधी सांगितलं की तुम्ही फॉर्म नाही भरायचा. दुसरं पत्र पाठवलं की ते अपक्ष भरा किंवा कुठलं तुम्हाला योग्य वाटेल त्या चिन्हावर लढा. आज त्या कार्यकर्त्यांची अवस्था काय झाली आहे ना मॅडम, ते जे अंबरनाथ बदलापूर या नगर परिषदमध्ये जे लढवलेत आणि पडलेत कार्यकर्ते, त्यांच्यासाठी ना दोघं बंधू आले ना त्या बंधूंची मुलं आली.
आज ते कार्यकर्ते जे रस्त्यावर उतरतात, जे केसेस घेतात, जे ह्यांच्या पक्षासाठी झेंडा फडकवत ठेवण्यासाठी जे भांडतात, आज ते जेव्हा लढायला उभे राहिले तेव्हा जे नेता होता ना, ते नेते घरात एसी मध्ये बसले होते.
चंदू आले.
आणि आता जनतेने दाखवून दिलेलं आहे की आता जे राज्य येणार किंवा येतंय किंवा जे चालू आहे, इथून पुढे घरात बसून चालणार नाही, जो जनतेमध्ये येऊन काम करेल त्याचाच ब्रँड चालेल.
आज आपण बघितलं डोंबिवलीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर जल्लोष करण्यात आला आणि त्या ठिकाणी असं वक्तव्य सुद्धा करण्यात आले की आता येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी महापालिकेच्या निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये ह्या दोन्ही पक्षांना घवघवीत यश मिळेल. तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, कल्याण डोंबिवलीमध्ये मी एक सांगतो की जेवढं काम इथे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी केलंय तेवढं यांनी महाराष्ट्रामध्ये पण नाही केलंय थोडक्यात म्हणजे. आणि लोकांना हे दिसतंय यांनी काय काम केलं मला सांगा. आता नगरपालिका आणि नगर परिषदेचा निकाल लागला, तुम्ही साधं फेसबुक लाईव्हवरून सुद्धा साहेबांनी सांगितले का भाषणामध्ये की फेसबुक लाईव्हवरून सुद्धा तुम्ही सभा नाही घेतल्यात. म्हणजे जेव्हा तुमच्या मुलांसाठी लोक कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करायचं, प्रचार करत फिरायचा, आणि जेव्हा कार्यकर्त्यांची निवडणूक येते तेव्हा मात्र यांनी काय नाही, तुम लढो हम कपडे संभालते अशी गत आहे यांची. बाकी यांचं काही नाही. आणि हा सगळा दिखावा आहे. ग्रासरूटमध्ये काम करणारा हा शिवसैनिक पहिल्यापासून इथे एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब, तुम्ही आता लोकांनाही विचाराल तर त्यांना पण ते पण सांगतील की इकडे सगळी कामं त्यांनीच केलेत. त्यामुळे अशा कुठल्याही युतीने कुठेही काही फरक पडत नाही. जे आमचं काम आहे त्याच्यावरती लोक आम्हाला निवडून देतील हा एक विश्वास आहे.
नक्कीच.
बघा, आता मगाशी विषय निघाला बंधूंचा. दोन्ही बंधू येऊ देत का बंधूंचे चंदू येऊ देत, काही फरक पडणार नाही. कारण जो काम करेल, तर तुम्ही एक साधारण बघत असाल की शिंदे साहेब या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री 24 तास फिरत असतात. म्हणजे बाळासाहेबांना आणि दिघे साहेबांना अभिप्रेत असलेलं जे काम आहे ना, हे ते करतायत. दुसरी गोष्ट, एक विजनरी म्हणतो ना आपण की आपला महाराष्ट्र कसा असायला पाहिजे, आपला लोकसभा कसा असायला पाहिजे किंवा आपला विधानसभा कशी असायला पाहिजे, हे विजन असलेला जर लोकप्रतिनिधी बघाल तर आम्ही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या रूपाने आज बघायला मिळाला. म्हणजे आम्ही रामभाऊ कापसे पण बघितले, माळगे साहेब पण बघितले, प्रकाश परांजपे साहेब पण बघितले आणि आनंद परांजपे पण बघितले. पण एक विजन धरून काम करणारा म्हणजे IAS लोकप्रतिनिधी होतात, पण लोकप्रतिनिधीमधला IAS हा आम्ही पहिल्यांदा बघितला. आणि यांच्या नेतृत्वाखाली जे काम चाललेलं आहे, मग कोण कितीही येऊ देत, कोणाच्या 10 जणांच्या जरी युत्या झाल्या तरी त्याचा काही परिणाम होणार नाही.
आता नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका झाल्या, स्थानिक पातळीवर वेगवेगळी समीकरणं दिसली. कोकणामध्ये सुद्धा एका ठिकाणी शिंदेची शिवसेना आणि ठाकरे गट हे एकत्र आलेले दिसले. राजकारणात कधी काही होऊ शकतं, अजूनही युतीबाबत काही ठोस निर्णय झालेला नाही.
होऊ शकतो.
तर येणाऱ्या काळामध्ये आपण जर मदत लागली तर वेगळी इथे सुद्धा कल्याण डोंबिवलीमध्ये वेगळी समीकरणं असू शकतात. तुम्हाला काय वाटतं?
बघा, हा निर्णय वरचे नेते घेणार. पण आम्ही इतकंच म्हणतो की महापौर किंवा जो कोण बसेल तो युतीचा असेल आणि इतर ज्या बाबतीतला काय निर्णय आहे त्यात मी बोलणं कुठेतरी ते संयुक्तिक ठरणार नाही. फक्त मी इतकंच आम्ही म्हणू शकतो, आम्ही कार्यकर्ते म्हणून, की आज तळागाळाला जाऊन काम करणारे स्वतः शिंदे साहेब आहेत आणि त्यांचे आम्ही शिवसैनिक आहोत.
आणि मॅडम, तुम्ही ब्रँड जो म्हणताय ना, तो अंबरनाथमध्ये आपण बघितलं असेल, दोन्ही ब्रँड एकत्र आले होते, पण त्याचा भोपळा फुटलाय, झिरो, एक पण संख्या गाठता
कुठला पण नाही.
मुंबईमध्ये चालेल का ठाकरे ब्रँड?
आता मॅडम, काम करणारा ब्रँड चालणार. तुम्हाला सांगितलं, अंबरनाथकरांनी दाखवलंय, जो काम करतो तोच चालणार. त्यामुळे आता बघा, घरात बसणारे येत आहेत का जनतेत उतरून काम करणारे येत आहेत.
आहे जल्लोष आपण बघितला तर कल्याण डोंबिवलीच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जादू कितपर्यंत चालेल? कारण उद्धव ठाकरे यांची सासूरवाडी म्हणून डोंबिवली शहराला ओळखलं जातं.
डूबने वाले को तिनके का सहारा. सर्व स्वार्थ परमार्थ जोपासून झाले, कुठेच काय उपयोगाला आलं नाही. आत्ता ज्यावेळेस संपूर्णपणे नेस्तनाबूत झाले तेव्हा आता दोन बंधुराजांना सुचलंय, कारण ज्यावेळेस खऱ्या अर्थाने एकत्र येऊन उभा महाराष्ट्र, एक तुम्ही मराठी बोलता पण त्या हिशोबाने तुम्हाला एकत्र येणं गरजेचं होतं, किंवा त्यापूर्वी जर तुम्ही जा, गिरणी कामगारांच्या बाबतीत काय झालं, 99% मराठी होते, त्यांच्या बाबतीत तुम्ही काय केलं? त्यानंतर पण ज्या ज्या गोष्टी झाल्या मराठी मुलांच्या जॉबचं किंवा इतर ह्याच्यामध्ये तुमच्याच युनियन होत्या की किती जणांना तुम्ही मराठी म्हणून तुम्ही किती जणांना जॉबला तिथे लावलं? मग आज तुम्ही हा मराठीचा जो मुद्दा घेतलाय, मग इतर समाज, महाराष्ट्र हा इथे ऑल समाजाचा आहे, तिथे तर आतापर्यंत कोणी हे केलेलं नाहीये. मग तुम्ही जर हा जो इश्यू करताय तो फक्त आणि फक्त तुमच्या स्वार्थासाठी केला, अजून काय नाही.
नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका झाल्यानंतर ही युतीची घोषणा करण्यात आलेली आहे, कारण महानगरपालिकेच्या निवडणुका अजून बाकी आहेत. मग नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर ही घोषणा का करण्यात आली नाही? तुम्हाला काय वाटतं नेमकं?
नाही, नगरपालिकेच्या आधी आता यांचं स्वतःच अंडरस्टँडिंग नाहीये, कोण किती खेचतो याच्यावरती सगळं डिपेंड आहे, तर ते कसे काय आधी ठराव करतील? आणि राहिला विषय, ज्यांनी या भूमिका ठोसपणे बजावायला पाहिजे ते घरी बसून राहिले. डिसिजन घ्यायला कोणतरी हवं ना, ते ना आता अति झालं आणि म्हणून हे एकत्र आले, याच्या पलीकडे काय नाही. आणि हेही चित्र जे आम्हाला एक, आज मी जवळजवळ 40 वर्ष कार्यरत आहे शिवसेनेमध्ये, ही फक्त शिवसेनेची म्हणजे शिंदे साहेबांची पाय खेचण्यासाठी हे एकत्रित आले, हे स्वतः निवडून येण्यासाठी एकत्र आलेले नाही.
नक्कीच आपण बघितलं, आपल्यासोबत या ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी होते. त्यांनी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे या ठिकाणी काही फरक पडणार नाही असं स्पष्ट मत मांडलेलं आहे. आणि हे दोन बंधू एकत्र येत आहेत कारण त्यांना शिंदेचे पाय खेचायचे आहेत असा आरोप सुद्धा या पक्षाकडून करण्यात आलेले आहेत. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशनी खोसह मयुरी चव्हाण काकडे, कल्याण डोंबिवली.